हुस्न पर दस्तरस है, मोहब्बत मोहब्बत बड़ा जानते हो, तो फिर ये बताओ की तुम उसकी आंखों के बारे में क्या जानते हो. एखाद्या कलाकारासाठी अं, संधी आणि दाद याच्यापेक्षा मोठं काहीच नसतं.
तो जे काही बोलतो ते कुठल्याही मुलीला का नाही आवडणार?
<laughs>
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार आहे आणि दिव्या आणि अभिषेकची एंट्री झालेली आहे. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त मस्त एकदम.
बरं, जसं की मी मगाशी म्हणाले, तुम्ही दोघे छानच दिसत आहात, पण आपण कॉम्प्लिमेंट देत होतो आणि तेवढ्यात इंटरव्ह्यू कट झाला. सो आता पुन्हा नव्याने एकमेकांना छानशी कॉम्प्लिमेंट द्या.
काय कॉम्प्लिमेंट देत होते मगाशी?
मी त्याला मगाशी जी दिली होती तीच कॉम्प्लिमेंट देईन. तो हँडसम हंक दिसतोय.
Thank you यार.
बरं अभिषेक, तू एक तू शायरी करतोस हे सगळ्यांना माहिती आहे आणि आज दिव्याचे डोळे नेहमी सारखेच खूप छान दिसत आहे. सो तिच्या डोळ्यांवर किंवा तिच्या लुकवर एखादी शायरी होऊन जाऊ देत.
अरे बापरे, डोळ्यांबद्दल. हम्म. हाफिज साहब का शेर है, अं, मला आठवतोय तसा म्हणतो हा.
दिव्याच्या डोळ्यात डोळे घाल.
हो हो, मला शेर आठवू द्या आधी. <laughs> डोळे डोळे. तुम्हें हुस्न पर दस्तरस है, मोहब्बत मोहब्बत बड़ा जानते हो. तुम्हें हुस्न पर दस्तरस है, मोहब्बत मोहब्बत बड़ा जानते हो, तो फिर ये बताओ कि तुम उसकी आंखों के बारे में क्या जानते हो.
कसं वाटलं दिव्याला शायरी कशी वाटली?
Amazing as usual. तो जे काही बोलतो ते कुठल्याही मुलीला का नाही आवडणार?
<laughs>
अगदीच, पण तुम्ही दोघेही फार कमाल दिसत आहात, पण एकमेकांच्या लुकमध्ये किती क्रेडिट आहे एकमेकांचं की स्वतःच केलंय?
यावेळेस अगदीच अ, सांगायचं झालं तर स्वतःच सगळं केलंय. त्याचं त्याने मॅनेज केलंय, माझं मी मॅनेज केलंय, जे एका दिवसात मॅनेज केलंय. त्यामुळे क्रेडिट आमच्या दोघांच्याही डिझायनर्सचं आहे यावेळेस.
मा- मा- मा-
हा, थोडंसं ह्याचं आहे, ह्याच्यासाठी त्यांचं आहे.
हा, हे
पण अभिषेकच्या लुक मधलं तुला सगळ्यात जास्त काय आवडलं?
हे.
आणि अभिषेक, तुला दिव्याच्या लुक मधलं सगळ्यात जास्त काय आवडलं?
अं, हे छान आहे.
बरं, मन धागा धागा जोडते ना.
हिने हे पण डोळ्याला पण आज वेगळ्या लेन्स लावल्या, त्या पण छान आहे.
बरं, मन धागा धागा जोडते ना या मालिकेला नॉमिनेशन आहे, प्रेक्षकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतो, सो त्याबद्दल काय सांगाल?
ब- मी म्हणलं ना, म- मगाशी पण मी कुठेतरी म्हणलं की एखाद्या कलाकारासाठी अं, संधी आणि दाद याच्यापेक्षा मोठं काहीच नसतं आणि प्रेक्षकांचं इतकं प्रेम मिळतंय, कौतुक होतंय. अं, जिथे जाऊ आम्ही तिथे लोक येऊन सांगतात की आम्ही तुमची मालिका बघतो आणि अं, आम्हाला खूप आवडते. मला वाटतं हे खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी कलाकार म्हणून. आणि पुन्हा स्टार प्रवाहाचं पण अं, प्रेम मिळतं आहेच आम्हाला. बघू काय होतंय.
Thank you so much guys. कोडे कोडे जरा अवघड होते पण तुम्ही ते सोडवलेत. सो नॉमिनेशन आहेत, त्यासाठी तुम्हाला दोघांनाही all the best.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.